उद्या baramati loksabha मतदारसंघ आणि Pune लोकसभा मतदारसंघाची जी आहे ती या ठिकाणी मतमोजणी जी आहे ती पार पडणार आहे आणि त्यापूर्वीच या ठिकाणी पोलिसांनी जो आहे तो कडक बंदोबस्त तैनात केल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत आता पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील आणि संभाजी कदम आहेत. मॅडमकडे जे आहे ते Pune लोकसभेची जबाबदारी आहे, तर सरांकडे baramati loksabha मतदारसंघाची जबाबदारी आहे. कशा प्रकारे या ठिकाणी तयारी चालू आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. मॅडम, उद्या म उद्या मतमोजणी पार पडते, कशा प्रकारे तयारी चालू आहे?
ॲक्च्युली दोन्ही मतदारसंघाचं काउंटिंग हे एफ सी आय गोडाऊनमध्ये एकत्रच करण्यात येत आहे. तर त्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली लावण्यात आलेला आहे. इथे एक ॲडिशनल सी पी दर्जाचे अधिकारी आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तीन डी सी पी, सहा ए सी पी, जवळपास तेरा ते पंधरा पी आय, साठ एक A P I, P S I आणि चारशे कर्मचारी असा फोर्स लावण्यात आलेला आहे. आणि यांच्या मदतीला S R P F, C R P F, R C P, striking force असा एक मोठ्या प्रमाणावर बंदोबस्ताचं नियोजन इथं करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एफ सी आयकडे येणारे जे रस्ते आहेत त्यांना बॅ बॅरिकेटिंग लावून बंद केलेलं आहे की ज्यामुळे उद्या या ठिकाणी व्हेकल्स अलाव नाही आहेत. आणि जे कार्यकर्ते आहेत महाविकास आघाडी आणि महायुती यांचे काही क्लॅशेस होऊ नये म्हणून दोन ठिकाणी यांची थांबण्याची वेगळी वेगळी सोय करण्यात आलेली आहे. गाडगे महाराज स्कूलच्या समोर आणि लेन नंबर दोन अशा दोन्ही ठिकाणी वेगळे वेगळे हे कार्यकर्ते थांबतील याची सोय करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर व्हेकल पार्किंगसाठी तीन ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे, जशी अंधशाळा आहे, कस्तुरबा शाळा आहे आणि त्याचबरोबर रोही विला अशा तीन ठिकाणी व्हेकल पार्किंग करण्यात आलेलं आहे. आम्ही सगळ्यांना आवाहन करू की त्याच ठिकाणी पार्किंग करावं, ज्यामुळं आतमध्ये गर्दी होणार नाही.
नक्कीच. तर हे आहेत संभाजी कदम सर. आपल्याकडं अख्ख्या देशाचं लक्ष लागलेला जो लोकसभा मतदारसंघ आहे तो baramati loksabha मतदारसंघ आहे आणि त्याची जबाबदारी आपल्याकडे आहे. कशा प्रकारे तयारी सुरू आहे?
आत्ता आपण जे ऐकलं त्याच्यामध्ये अ, पोलीस प्रशासनामार्फत वोटिंग काउ जो काउंटिंग आहे त्याच्या पूर्ण बंदोबस्त तयारी आमच्या पोलीस प्रशासनामार्फत रेडी आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार न होता हे काउंटिंग प्रोसेस जे आहे ते शांततेत पार पडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. अ, ट्रॅफिकची व्यवस्था, डायव्हर्जन, पार्किंगची व्यवस्था, वेगवेगळे सपोर्टर्स आहेत पार्टीचे, त्यांना थांबण्याची व्यवस्था, याचं पूर्ण नियोजन आमच्यामार्फत झालेलं आहे आणि जे काउंटिंग आहे उद्याचं त्या ठिकाणी सुरू होत आहे उद्या एफ सी I godown या ठिकाणी आणि आम्ही सर्वजण त्यासाठी पोलीस प्रशासन म्हणून रेडी आहोत.
नक्कीच. baramati loksabha मतदारसंघातून महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतील अशी शक्यता वर्तवली जाते, त्याबाबत कशी तयारी केलेली आहे?
त्या सर्व शक्यता गृहीत धरून पोलीस प्रशासनाने वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था तसेच वेगवेगळे सपोर्टर जे आहेत पार्टीचे त्यांना थांबण्याची वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्था पोलीस प्रशासनामार्फत या ठिकाणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी सर्व आपला पोलीस बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार न होता हे काउंटिंग प्रोसेस सुरळीत पार पडेल यासाठी आम्ही सर्व पोलीस प्रशासन जे आहेत ते सज्ज आहोत.
नक्कीच. तर उद्याच्या मतमोजणीसाठी सगळं पोलीस प्रशासन जे आहे ते सज्ज असल्याचं दिसून येतंय. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune. हम्म, हम्म.